दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश रुद्राक्षाच्या संदर्भात भगवान शिवजींनी देवी पार्वतीला जे काही सांगितले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. भगवान शिवप्रभू देवी पार्वतीला म्हणाले, हे महेश्वरी, तुझ्यावरील प्रेमापोटी आणि भक्तांच्या हितासाठी मी रुद्राक्षाचे महात्म्य वर्णन करणार आहे. ऐक, फार जुनी गोष्ट आहे. मनावर संयम ठेवून मी हजारो दिव्य वर्ष तपश्चर्या करत होतो. एके दिवशी माझे मन अचानक प्रक्षुब्ध झाले. त्यावेळी माझ्या मनात मी सर्व लोकांवर उपकार करणारा, स्वतंत्राने वागणारा परमेश्वर आहे असा एक विचार आला. लीलावश होऊन मी डोळे उघडले. त्यातून काही अश्रू ओघळले. त्यांच्यापासून रुद्राक्ष नामक वृक्ष उत्पन्न झाला. अशा प्रकारे भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी माझे अश्रू स्थावर भावास प्राप्त झाले. त्या वृक्षावरील रुद्राक्ष मी विष्णू भक्तांना आणि चारी वर्णाच्या लोकांना दिली. त्यानंतर मी भूलोक, गौडदेश, मथुरा, अयोध्या, लंका, मलय पर्वत, सह्य पर्वत, काशी अशा अनेक ठिकाणी रुद्राक्षाचे वृक्ष उत्पन्न केले. तेव्हापासून त्याचे महात्म्य वाढले. वेदानेही त्यांचा महिमा वर्णन केलेला आहे. रुद्राक्ष चार प्रकारचे आहेत: पांढरी, लाल, पिवळी व काळी. मनुष्याने आपापल्या वर्णाला अनुसरून त्या त्या रंगाचे रुद्राक्ष धारण करावेत. ब्राह्मणांनी पांढरी, क्षत्रियांनी लाल, वैश्यांनी पिवळी व शूद्रांनी काळी रुद्राक्ष धारण करावेत. भोग मोक्षाची इच्छा असणाऱ्यांनी, सर्व जाती वर्णाच्या लोकांनी आणि शिव पार्वतीच्या अर्थात आपल्या दोघांच्या कृपा प्रसन्नतेसाठी सर्व शिवभक्तांनी रुद्राक्षांना धारण करणे आवश्यक आहे. हे देवी, बोरा एवढे रुद्राक्ष आकाराने लहान असले तरी लोकांना उत्तम फल देणारे व सुख सौभाग्याची वृद्धी करणारे असते. आवल्या एवढे रुद्राक्ष सर्व अरिष्टांचा नाश करणारे आणि चण्या एवढे किंवा त्याहून अधिक रुद्राक्ष सर्व इष्ट कामना पूर्ण करणारे असते. रुद्राक्ष आकाराने जसजसे लहान होते तसतसे अधिक फल देणारे होते. मोठ्या रुद्राक्षापेक्षा लहान रुद्राक्ष दसपट अधिक फलदायी असते. रुद्राक्ष हे पापनाशक, क्लेश निवारण, सौभाग्यवृद्धिकारक व सर्व अभिष्ट फलांची प्राप्ती सुनिश्चित करणारे असल्यामुळे ते आपल्या शरीरावर अवश्य धारण करावे.
लोकांना मंगलमय फल देणारे रुद्राक्षासारखी अन्य कोणतीही वस्तू नाही. समान गोलाई असलेले, स्वच्छ, मजबूत टपोरे व दाणेदार नक्षी असलेले सुंदर रुद्राक्ष मनोवांछित अभीष्ट कामना पूर्ण करणारे तसेच भोग व मोक्ष देणारे असते. किड्याने दूषित केलेले, तुटलेले, फुटलेले, दाणेदार नसलेले, व्रण असलेले व समान गोलाई आकाराचे नसलेले असे 5 प्रकारचे रुद्राक्ष घेऊ नये. उमे, रुद्राक्षाचे अनेक प्रकार आहेत, त्यांचे वर्णन ऐक. एकमुखी रुद्राक्ष साक्षात शिवस्वरूप आहे, भुक्तिमुक्तिदायक आहे. त्याच्या दर्शनाने ब्रह्महत्यादी महापातके नष्ट होतात. त्याची पूजा केल्याने लक्ष्मी प्राप्त होते. सर्व उपद्रव्यांचे निराकरण होऊन मनोरथ पूर्ण होतात. दोन मुखाच्या रुद्राक्षाला देवदेवेश्वर म्हणतात. ते सर्व कामना पूर्ण करणारे व इष्टफल देणारे आहे. तीन मुखाचे रुद्राक्ष साधनेचे फल देणारे आहे. त्याच्या प्रभावाने मनुष्य विद्यामध्ये निपुण होतो. चार मुखाचे रुद्राक्ष ब्रह्मस्वरूप आहे. ते चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून देणारे आहे. त्याच्या पूजनाने व दर्शनाने नरहत्येचे पातक नाहीसे होते. पाच मुखाचे रुद्राक्ष काल अग्निरुद्र स्वरूप आहे. ते सर्वांना मनोवांछित फल व मुक्ती देणारे आहे. ते पापांचा नाश करते. सहा मुखाचे रुद्राक्ष कार्तिकेय स्वरूप आहे. ते उजव्या दंडात धारण केल्याने मनुष्य ब्रह्महत्यादी महापातकापासून मुक्त होतो. सात मुखाचे रुद्राक्ष अनंग स्वरूप असून अनंग या नावानेच ओळखले जाते. ते धारण केल्याने दरिद्री मनुष्यही धनवान होतो. आठ मुखाचे रुद्राक्ष अष्टमूर्ती भैरव स्वरूप आहे. ते धारण केल्याने मनुष्य पूर्णायुष्य होतो. मृत्यूनंतर त्याला शिवपद प्राप्त होते. नऊ मुखाचे रुद्राक्ष हे भैरव तसेच कपिल मूर्तीचे स्वरूप मानण्यात आले आहे. नऊ रूपे धारण करणारी भगवती दुर्गा ही त्याची अधिष्ठाती देवता आहे. जो मनुष्य हे रुद्राक्ष भक्तिपूर्वक आपल्या डाव्या हातात बांधतो तो माझ्यासारखाच सर्वेश्वर होतो. 10 मुखाचे रुद्राक्ष साक्षात विष्णुरूप आहे. ते धारण केल्याने मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. 11 मुखाचे रुद्राक्ष रुद्ररूप आहे. ते धारण करणारा मनुष्य सर्वत्र विजयी होतो. 12 मुखाचे रुद्राक्ष 12 आदित्या समान आहे. ते केसामध्ये धारण केल्याने मनुष्य तेजस्वी होतो. 13 मुखाचे रुद्राक्ष विश्वदेवाचे स्वरूप आहे. ते धारण केल्याने सर्व अभिष्टाची पूर्तता होते, सौभाग्य प्राप्त होते, सर्व मंगल होते. 14 मुखाचे रुद्राक्ष परमशिव स्वरूप आहे. ते भक्तिभावाने मस्तकावर धारण केल्याने सर्व पापांचा नाश होतो.
रुद्राक्षाची माल धारण केलेल्या मनुष्याला पाहताच भूत, प्रेत, पिशाच, डाकिनी, शाकिनी तसेच उपद्रव्यकारक अन्य शक्ती दूर पळून जातात. त्यांच्यावर चारण, मारण, उच्चाटनादी कोणत्याही अभिचारिक प्रयोगाचा काहीच परिणाम होत नाही. ते सर्व निष्प्रभ होतात. रुद्राक्ष धारण करणाऱ्या मनुष्याला पाहून मी स्वतः, देवी दुर्गा, गणेश, सूर्य तसेच अन्य देवताही प्रसन्न होतात. म्हणून रुद्राक्षाचे महात्म्य लक्षात घेऊन धर्मवृद्धीसाठी ते मंत्राद्वारे भक्तिपूर्वक धारण करावे. त्यांच्या कृपाप्रसादाने त्याला मुक्ती आणि भुक्ती या दोहोचा लाभ होतो. त्याचे इहपर कल्याण होते. जो मनुष्य परमशुभ असे हे महात्म्य नित्य श्रद्धेने श्रवण करतो, भस्म, रुद्राक्ष व शिवनामाचा आदर करतो, तो पुत्र पौत्रादिक सर्व सुखाने युक्त होऊन शिवसायुज्यता प्राप्त करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.